नमस्कार मंडळी, मस्तपैकी पाऊस पडतोय आणि मी तुम्हाला दाखवणार आहे मिरची भजी. तर चला बघूया आपण मिरची भजी. मंडळी, मी ह्या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत भजीसाठी. मोठ्या मिरच्या आहेत, ह्या तिखट नसतात मिरच्या. तर ह्या स्वच्छ धुवून वगैरे घेतलेल्या आहेत मी. तर आता मी पीठ भिजवते, भजीसाठी पीठ भिजवते. त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेते दाखवते. सर्वात आधी तर मी चण्याचं पीठ घेणार आहे. 3 चमचे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी ओवा टाकणार आहे मी क्रश करून हातावर. मीठ टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि खायचा सोडा अगदी 2 बोटावर बसतो ना एवढासाच टाकायचा आहे, जास्त नाही टाकायचा आहे. आणि हळद टाकायची आणि हे चांगलं पीठ भिजवून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि मस्त भिजवून घ्यायचं पीठ आता. आणि भजी क्रिस्पी व्हावी म्हणून आपण तांदळाचं पीठ घालणार आहे. हे घरचंच आहे तांदळाचं पीठ, तर ते घातलेलं आहे मी अर्धा चमचा, जास्त नाही. आणि थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं मस्त. एकदम पातळ करायचं नाही पीठ. आणि थोडंसं फेटून घ्यायचं 5 मिनटं चांगलं, म्हणजे हलकं होतं पीठ आणि भजी खूप कुरकुरीत मस्त होते एकदम. तर ह्या पद्धतीने मी पूर्ण फेटून घेते व्यवस्थित. हे बघा मंडळी, हे मोठ्या मिरच्या आहेत त्याच्यामुळे मी 2 तुकडे करून घेणार आहे आणि असे मधून एक चीर लावणार आहे, असे कट करून घेणार व्यवस्थित हे असे. आणि ह्याच्यामध्ये बिया असतील तर काढून टाका, तुम्हाला जर वाटत असेल तिखट आहे तर मग ते काढून टाका तुम्ही. हे अशा प्रकारे सगळ्या बिया आपण काढून घेऊया. हे बघा, आणि आता मी कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल टाकणार. मिरची आहे ना पूर्ण डीप करून घ्यायची, हे अशा पद्धतीने पूर्ण डीप करायची आणि तळायला घ्यायची. तेल तापलेलं आहे तर आपण मिरची तळायला घेऊया.
जास्त मोठा पण नाही करायचा गॅस, कारण आतनं पण शिजली पाहिजे मिरची. आता काढून घ्यायची, झालेली मिरची मस्त. टिश्यू पेपरवर काढून घ्यायची मस्त. हे बघा. मंडळी, वरण भात आणि गरमागरम भजी आणि वरण भात पण गरम गरम एकदम. बाहेर खूप पाऊस पडतोय आणि मस्तपैकी भजीचा बेत आहे आणि वरण भाताबरोबर खूप छान लागतं. नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर गरमागरम मिरची भजी खूप छान झालेली, मस्त झालेली, तर नक्की ट्राय करा.